सन 2020-21 मध्ये हा दर म्हैशीसाठी 48.47 व गाईसाठी 30.87 असा होता. आम्ही गेल्या 4 वर्षामध्ये आत्तापर्यंत 13 रुपये म्हशीला दुधाची दरवाढ आणि 7 रुपये गाईच्या दुधाची दरवाढ या ठिकाणी केलेली आहे. सध्या संघ देत असलेला दर राज्यातील सर्वात जास्त दूध खरेदी दर असून गोकुळचा गाय दूध व उत्पादकांना शासनाने निश्चित केलेल्या दरापेक्षा जादा दर दिला आहे. सभासद हिताच्या राबवलेल्या विविध योजना, सूक्ष्म नियोजन, प्रभावी कामकाज, संचालक मंडळाच्या काटकसरीचा कारभार यामुळे राज्यात सर्वाधिक दूध दर देणे गोकुळला शक्य होते शक्य होत आहे. संघाकडे येणाऱ्या 1 रुपयातील 81.37 पैसे दूध उत्पादकांना परतावा दिला जात आहे. वास दुधावर अहवाल सालामध्ये मुख्यालय 4 चिलिंग सेंटर व उदगाव डेअरी येथून सरासरी प्रतिदिन गाय व म्हैस मिळून जिल्ह्यात एकूण प्रतिदिन 825.9 लिटर इतका वास दूध आहे. संघाचे सरासरी प्रतिदिन 15,94,000च्या तुलनेत वास दुधाचे प्रमाण अत्यल्प असून त्याची टक्केवारी 0.04 इतकी आहे. अन्न व औषध प्रशासन व सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कायद्यानुसार वासाचे दूध घेणे व दूध देणे यावर निर्बंध आहेत. जिल्ह्यातील आमच्या सर्व नेते मंडळींची इच्छा आहे की वासाच्या दुधासंदर्भात आपण दूध संस्थांना न्याय दिला पाहिजे. म्हणून आज मी या ठिकाणी जाहीर करतो की जो आपण 4 रुपये गाईला आणि 6 रुपये म्हशीला जो आपण दर देत होतो वासाच्या दुधाला, ते आपण गाईला आपण त्या ठिकाणी 8 रुपये आणि म्हशीला 12 रुपये वासाच्या दुधाला दर आम्ही या आजपासून या ठिकाणी जाहीर करत आहोत. संस्थांची मागणी व जिल्ह्यातील नेत्यांच्या सूचना विचारात घेऊन आम्ही हा दूध दरवाढ वासाच्या दुधाचा या ठिकाणी आज आम्ही करत आहोत.